राम राम मंडळी, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ वढू बुद्रुक येथे. आतमध्ये आल्यानंतर समोरच महाराजांचे भव्य असे स्मारक व उजव्या बाजूस महाराजांची व कवी कलशांची समाधी आहे. स्मारकाच्या बाजूलाच भव्य असे संग्रहालयाचे दालन आहे. दालनामध्ये समोरच्या भिंतीवर महाराजांचे चित्र रेखाटलेले आहे आणि आजूबाजूच्या भिंतीवर युद्ध प्रसंगातील काही चित्र रेखाटलेले आहे व मागच्या बाजूस शिवकालीन हत्यारे सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर.